ताम तवली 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 कंबर लवली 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 ताम तवली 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 ग कंबर लवली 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 ताम तवली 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 ग कंबर लवली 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 ताम तवली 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 ग कंबर लवली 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 ताम तवली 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 ग कंबर लवली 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 ताम तवली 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 ग कंबर लवली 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 ताम तवली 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 ग कंबर लवली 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 ताम तवली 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 कंबर लवली लवली ताम तवली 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 कंबर लवली लवली लवली.
अतिशय सुंदर सादरीकरण. या दोन्ही कलाकारांसाठी जोरदार टाळ्या. मी इले इल्या एका ज्येष्ठ ग्रामस्थांका विचारले का भात कापून झाला काय, तर ते म्हणायला लागले आमच्याकडे आता शेती आम्ही सोडली, आम्ही बागायतदार म्हणायला लागले. आम्ही आमच्याकडे आता नारळ, काजू, सुपारी, आम्ही बागायतदार झालो. या कशासाठी सांगायचा लागला, जर भात कापू ज्येष्ठ ग्रामस्थांका आमच्या महिला वर्गांका माहीत असाल, भात कापूचा जर असा तर वाकाचा लागता, म्हणजे कमार घट राहता. आणि ही कमार घट राहण्यासाठी हो प्रकार अतिशय सुंदररित्या असा, बरोबर मा दीप्ती मॅडम, याच्यामुळे कमार बरी राहतली. असो पुढील प्रकाराकडे वळूया. पुढील प्रकार दोन हाताची फुगडी घेतली तर जमात मा जागा पुरतली. हा मॅडम, तुमचे दोन खेळाडू आणि ह्यांचे दोन खेळाडू, हो हा, दोघांची वेगवेगळी जोडी आणि गायन करा तुम्ही. सपना मॅडम गायन तुम्ही करा. ही दोन हाताची फुगडी आहे, सर्रास आपल्या सर्व महिला वर्गांना माहीत असेल, कारण बस फुगडी, दोन हाताची फुगडी हे प्रकार आपण गणपतीत करतो. आणि या अगोदर सुद्धा रेडी गावात आम्ही इलेलो त्यावेळी सांगत होते की आमच्या गावामध्ये सुद्धा बरीच फुगडी मंडळ कार्यरत आहेत आणि त्या फुगडी गणपतीच्या वेळी सादर करतात, त्यातीलच हा एक प्रकार आहे.
हॅलो. फेस बाई फेस, कलावती फेस, हल्लीच्या पोरींची कलावती फेस, कलावती फेस. आपण दोघी मैत्रिणी दादरावर, फोटो काढू पदरावर पदरावर. नाही बाई नाही मक्याची लाई, मुक्याने फुगडी घुमत नाही घुमत नाही. पाट बाई पाट चंदानी पा, पतिदेव बघतात माडीवर वाट माडीवर वाट. फू बाई फू फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू. पावसाचं पाणी कौलात ग, पाटलाची लेक मी डावलात ग. फू बाई फू फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू. जिरे बाई जिरे विहिरीतले जिरे, जिरे बाई जिरे विहिरीतले जिरे, आमची फुगडी घर घर फिरे. फू बाई फू फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू. फुगडी खेळू दणा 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 दणा, रुपये मोजू कणा कणा. भल्या बापाची लेक लेक माझी फुगडी देख. फू बाई फू फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू. गोड बाई गोड भट्टाची गोड, मला काय टाकणारी आहेस तरी कोण. फू बाई फू फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू. फुगडी खेळू दणा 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 दणा, रुपये मोजू कणा कणा. भल्या बापाची लेक लेक माझी फुगडी देख. फू बाई फू फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू.
आभारी आहोत. अतिशय सुंदर सादरीकरण या सर्व कलाकारांचं. आणि यानंतर पुढील एक प्रकार घेऊया. दीप्ती मॅडम, सादरीकरण आपण करा. अक्काबाईचा कोंबडा. त्यासाठी सुद्धा तुमचे दोन कलाकार आणि तुमचे दोन कलाकार, या चार कलाकारांमध्ये होऊन जाऊ दे.
हॅलो. आकाबाईचा कोंबडा आला माझ्या दारी, आकाबाईचा कोंबडा आला माझ्या दारी, घालीन त्याला चारा, पाजीन त्याला पाणी, घालीन त्याला चारा, पाजीन त्याला पाणी. आकाबाईचा कोंबडा आला माझ्या दारी, आकाबाईचा कोंबडा आला माझ्या दारी, आकाबाईचा कोंबडा आला माझ्या दारी, घालीन त्याला चारा, पाजीन त्याला पाणी. आकाबाईचा कोंबडा कुकू चिकू बाई कुकू चिकू, कुकू चिकू बाई कुकू चिकू, कुकू चिकू बाई कुकू चिकू.